नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मामा म्हणत असतात, हे बघा मी कुठं बी असू द्या, कुठं काय होतं या समद दिसतं या मला. मी सांगत असतो या की तळावर येऊन पाया पडून जावा, म्हणजे मी तळावर असलंच पाहिजे असं काय नाही. आणि तसंच माझ्या तळावर येऊन कोणी आवाज वाढवला ते मला समजत नाही असं नाही. माझ्या तळावर यायचं म्हणलं तर भक्तिभाव पाहिजे. विठूचे घरचे येतात व त्याला विचारू लागतात, काय करतोयस रे हे? विठू सांगू लागतो, काय नाही, मेंढरांना चारतोय. त्यांचे घरचे बोलू लागतात, हेच बघायचं राहिलं होतं का आणि तू हे का करत आहेस? आम्हाला आधी सांगायचं की. आणि आपल्याला घरामध्ये काय कमी आहे? आपली एवढी शेती आहे, आपलं एवढं सगळं आहे, नोकर चाकर आहेत आपल्याकडे, आणि तू इथे काय करत आहेस? विठू सांगू लागतो, आहे इथं कोणाचं काय चालत नाही, इथं मामाचंच ऐकावं लागतंय. ते विचारू लागतात, मामा कुठे आहेत? मामासनी भेटायचं आहे आम्हाला. दादू म्हणतो, तुम्ही भेटायला आला आहे का त्यांना? नाही, आम्हाला त्यांना विचारायचं आहे की माझं पोरगं इथे काम करण्यासाठी थांबला आहे का? ते लोक त्यांच्या सुनाला विचारतात, काही आता फरक पडला आहे का? ती सांगू लागते, काही नाही, अजून आहे तसंच आहे. विठ्ठूचे घरचे म्हणत असतात, जे काही उपाय असेल, जे काही उतारा असेल ते सांगा आताच, म्हणजे ते आम्ही करू. दादू म्हणू लागतो, ते आता आम्हाला काय माहीत असेल, ते मामांनाच माहीत, मामा आल्यावर विचारा त्यांना. आणि इथे तळावर जे कोणी येतात ते सेवाच करतात सर्वांची. पुढे दादू म्हणतो, चला रे सगळ्यांची आपली आपली कामं करा. दादू वापतीन बोलू लागतात, काय रे हे कसले आहे त्यांच्या घरचे? तिचं राहिलं सुनेचं बाजूला आणि ह्यांचं काय वेगळंच चाललंय. म्हणून मामा यासनी पहिला आले होते तेव्हा हाकलून लावून दिलं होतं आणि म्हणलं होतं मी ह्यांचं का बघावं. पण काय करणार, त्या सुनाकडं बघून झेलावं लागतं त्यासनी. गणू म्हणतो, नशीब मामांकडं आली ती, नाहीतर काय खरं नव्हतं तिचं. अरे बाबा, पण आपल्या सुनाला काय त्रास आहे, तिला बाजूला कसं काढायचं हे राहिलंच, ह्यांचं दुसरंच चाललंय काहीतरी. तळावर मामा येतात व मामा विचारू लागतात, जित्रबासनी चारा पाणी दिलं का रं? सर्वांची कामं झालीत ना? सेवेकर बोलू लागतात, सुरूच आहेत मामा कामं. मामा म्हणतात, बरं ठीक आहे, आपापली कामं करा. मामा त्यासनी विचारू लागतात, कसं काय येणं झालं परत? नाही म्हणजे एकच दिवस झाला सुनाला सोडून आणि लगेच आला परत. त्यांच्या घरचे बोलू लागतात, गावातले समधी लोक म्हणत आहेत की बाळंतपण केव्हा होणार आता? मामा म्हणतात, तुम्हाला एकदा सांगितलेलं समजत नाही का? बघू म्हणलं होतं ना काय आहे ते, आणि मी जे काही सांगितलं आहे तेच सांगायचं समध्यासने, परत परत काय आहे विचारायचं. ते सांगू लागतात, मामा आमच्या घरात काय विपरीतच घडतंय. जिथं मायावा झोपत होती तिथे मुंग्याच मुंग्या झाल्या होत्या.
कशानं ते काही ठाऊ नाही बघा, आणि असं कधी झालं नाही आमच्या घरात. मामा म्हणतात, बरं ठीक आहे, झालं ते झालं, मी इथं बसलो आहे, मला आता समज दिसतंय काय होतं आहे ते. आता तुम्हाला मुंग्या दिसू द्या नाहीतर साप दिसू द्या, नका तुम्ही त्याची काळजी करू. आणि मग तुम्हासनी काय झालं नाही ना, मग झालं की. पुढे मामा म्हणतात, बरं ठीक आहे, तुम्ही तुमची कामं करा, आता इथून जावा आणि हे नाही आहे तिथे करतील त्यांची कामं. परत ते विचारू लागतात, मामा हे कधी पतूर चालायचं असं? मामा म्हणतात, परत परत मला तेच विचारू नका. दादू चिडतो, म्हणू लागतो, मामाने तुम्हाला एकदा सांगितलं आहे ना, मग परत परत कशाला विचारताय तेच? आणि हे बघा, तुम्हासनी जर भरवसा नसलंच मग घेऊन जावा यासने. ते सांगू लागतात, तसं नाही हो, असं कधी घडलेलं नाही आणि असं घडलं म्हटल्यावर म्हणून विचारत आहे आम्ही, यासाठी काय उपाय करावा लागेल का? मामा म्हणतात, त्या पांडुरंगाचं नाव घ्या, हेच उपाय आहे त्याच्यावर. आणि तुम्ही तिकडं बसून काय करणार आहे, मी बघतो काय करायचं ते. पुढे मामा म्हणतात, आता आलाच आहे तर प्रसाद घेऊन जावा. पुढे आपण पाहतो, अचानक मायावाच्या पोटामध्ये दुखू लागतं व ती जोरजोरात ओरडत असते. तेथे सर्व लोक म्हणतात, मामा बघा काय होतं इथे. मामा त्यासनी म्हणतात, सर्वांनी बाजूला व्हा. मामा पायातलं चप्पल काढतात व जोरजोरात जमिनीवर पटकू लागतात. तसे पटकताच तिला पोटात दुखायचं कमी होऊ लागतं. पुढे मामा त्यांच्या घरच्याचनी म्हणतात, तुम्ही हिला बघायला आला होता ना मग झालं तुमचं काम, तुम्ही आता जावा इथून. इकडे रातच्याला दादू गणू वगैरे म्हणत असतात, विठू तुझ्या घरच्यांनी कसे वागले ते बघ, आणि हे जर मामासनी समजलं तर तुमचं काय खरं नाही. विठू म्हणू लागतो, आता जाऊ दे की त्या मामासनी नका सांगू हे. मायव्वा म्हणते, नका सांगू तुम्ही काय मामासनी, नाहीतर इथून जावा म्हणतील आमासनी. सेवेकर म्हणतात, नाही मामांना सांगायलाच पाहिजे, नाहीतर कोणी बी येईल आणि असं आवाजावर चढ करतील आमासनी. मामाच नंतर आम्हाला म्हणतील मला का नाही सांगितलं म्हणून. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.